नमस्कार, NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहोत पैठण रोडवरील गट नंबर 823 या ठिकाणी आलेलो आहोत आपण. या ठिकाणी काही दिवस अगोदर आदित्य बिल्डर कैलास नानासाहेब पवार यांनी हा प्लॉटिंग बघत आपण विकले होते आणि विकल्यानंतर काही बिडकीनचे काही लोकांनी तिथं प्लॉट घेतले होते. असेच आमचे बिडकीनचे एक माजी सरपंच आहे ओमप्रकाश जयस्वाल यांनी त्यांच्याकडून हा प्लॉट खरेदी केले होते. मात्र त्यांना नंतर असं कळलं का हा जे प्लॉट घेतले तर हा इथून शासकीय रस्ता आहे. नंतर त्यांना नोटीस आल्यावर त्यांना कळालं. मात्र त्या आदित्य बिल्डर्स यांनी या ओमप्रकाश जयस्वाल यांची फसवणूक केली आहे. त्यांनी या ठिकाणी बिडकीन पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला असून विविध कलमानुसार गुन्हा दाखल झाला असून आता त्यांनी उच्च जिल्हा सत्र न्यायालयाने त्यांची आदित्य बिल्डरची जामीन फेटाळलेली आहे. आता आपण बघूया त्यांना पोलीस प्रशासन त्यांना अटक करेल का, हा आता प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. आणि या ठिकाणी आपण जे प्लॉट विक्रेते आहे त्यांच्याकडून काही माहिती जाणून घेऊया आपण. हे माजी सरपंच आहे बिडकीनचे ओमप्रकाश जयस्वाल, काय म्हणाल तुम्ही, काय कशी जमीन घेतली होती तुम्ही, काय झालं होतं?
कैलास नानासाहेब पवार हे माझ्या ओळखीचे होते. त्यांनी मला इथे प्लॉटिंग पाडली म्हणून सांगितलं आणि कमर्शियल प्लॉट आहे, तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी तुम्ही प्लॉट खरेदी करा. त्यासाठी आम्हाला त्यांनी 5 प्लॉट दिले. 823 मध्ये मी स्वतः 4 घेतले, माझ्या भावानं 2 घेतले आणि माझ्या पाहुण्याने 3 घेतले, असे एकूण 10 प्लॉट आम्ही घेतलेले होते. त्यात बिल्डर यांनी आम्हाला 823 हा प्लॉट बोगस असल्याचं हे कळलं. ज्यावेळेस तहसीलदार यांनी नोटीस पाठवली, नोटीस पाठवून 22 डिसेंबर 2023 रोजी हे सरकारी रस्ता असल्यामुळे हा मोकळा करण्यात यावा. त्या दिवशी त्यांनी येऊन बुलडोजर आणून तसेच पोलीस प्रोडक्शन आणून आमची सगळ्या गोरगरीब लोकांची प्लॉटिंग पूर्ण उद्ध्वस्त केली आणि इथून रस्ता काढला. हा सरकारी रस्ता ज्यावेळेस आम्हाला कैलास नानासाहेब पवार यांनी विकलेला आहे, हा फसवणुकीचा काम करून हा सरकारी रस्ता काढला. त्यावेळेस याच्याकडून ज्यावेळेस याला आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केला पोलीस स्टेशनला, तर पोलीस स्टेशनने त्यांनी दाद मागवण्यासाठी सत्र न्यायाधीश स्टेशनमध्ये जाऊन अर्ज दिला. पण तिथल्या स्टेशननं मला खूप मोठं आधार आणि माझ्या मनाला सारखा आनंदित मला न्याय मिळाला. न्यायामध्ये त्यांनी त्याच्यावर जे आहे त्याचा अर्ज फेटाळला आणि हे या अशा प्रकारचे हा बिल्डर 822 आणि 823 आणि 24 मधून रस्ता जाणारा हा आम्हाला विकला. तो त्रिकोणी असताना त्यांनी त्याला चौकोनी करून सर्वांनाच प्लॉट विकलेला आहे. तर त्याच्यावर शासनानं तर गुन्हा दाखल करावा, शासनाच्या गुन्हा आशा होती, पण शासनानं त्याच्यावर गुन्हा दाखल नाही केला. पण तरी तहसीलदारनं आणि कलेक्टर यांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. तहसीलदार कलेक्टरनं आम्हाला जसं आमच्यावर अन्याय केला तसं त्याच्यावर का केलं नाही? तो बिल्डर असल्यामुळे त्याला का पाठीशी घातलं हे आम्हाला काही कळत नाही. तरी त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. पोलीस स्टेशननं त्यांना लवकरात लवकर आणून अटक करावी, कारण का त्यांचा जामीन फेटाळल्यामुळे त्याला मोकार सोडण्यात येऊ नये. त्याला मोकार सोडल्यामुळे आमच्या जीवाला धोका होईल. आणि त्याच्यावर जो प्रकारचा त्यांनी आम्हाला फसवलेला आहे त्याच्या प्रत्येक याची चौकशी झाली पाहिजे. तो म्हणतो मी 2 कोटी रुपये शासनाला भरतो आयकर, तर खरंच आयकर हा भरतो का, ती चौकशी व्हावी. तसेच यांनी जे आतापर्यंत गोरगरीब लोकांना फसवलेले त्याच्यावर 25 गुन्हे असून सुद्धा त्याला का पाठीशी घातलं जातं हे आम्हाला काही कळत नाही. तरी त्याच्यावर गुन्हा दाखल केल्यावर त्याला लवकरात लवकर पोलीस स्टेशननं हे करावा आणि आम्हाला न्याय द्यावा. आमचेच गेलेली जागेचे पैसे त्याच्याकडून वसूल करून द्यावे. आमचं झालेलं अन्यायाचे सगळे प्लॉटचे पैसे आम्हाला मिळावे किंवा त्या व्यतिरिक्त काय त्याची इच्छा असेल त्यांनी सांगावं. त्या हिशोबानं ते सरकारी नियमानुसार या आजच्या भाव रेट प्रमाणे याचा भाव काढा आजचा आणि त्यांनी त्याप्रमाणे आम्हाला पैसे द्यावे. त्याची बोगस जागा आम्हाला नको.
हे होते ओमप्रकाश जयस्वाल आणि यांनी यांची मत मांडले आणि यांची कशी फसवणूक झाली आणि त्या आदित्य बिल्डर्सनी यांची कशी प्रकारे फसवणूक केली आणि कशी यांना त्रास झाला यांनी व्यक्त केला आहे. अशा फसवणूक करणाऱ्या आदित्य बिल्डर्सला आता पोलीस प्रशासन लवकर अटक करतील का, आता ही भूमिका महत्वाची ठरली आहे. NAVSURYA NEWS नेटवर्कसाठी बिडकीन, औरंगाबाद.